आपल्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांच्या पक्षाचे जिल्हाध्यक्ष, म्हणजे सध्या तरी जिल्हाध्यक्ष आहेत ते प्रदीप दादा गारटकर आपल्यावर आहेत. दादा, खरं तर खूप घडामोडी घडल्या. पक्ष संघटनेला सर्वश्रेष्ठ मानणारा कार्यकर्ता आम्ही पाहिला, नगराध्यक्ष पाहिला, आक्रमक नेता पाहिला. ज्या संघटनेला श्रेष्ठ मानणारा कार्यकर्ता आम्ही पाहिला होता त्याच संघटनेनं तुम्हाला सोडल्यासारखं वाटतंय, काय वाटतं?
स्वाभाविक आहे, म्हणून तर हा निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे. पक्ष संघटनेसाठी म्हणजे मनापासून अंतःकरणापासून काम केलं, पवार कुटुंबासाठी केलं, साहेबांसाठी, ताईंसाठी असेल, दादांसाठी खूप मनापासून काम केलं आणि सगळ्या गोष्टी आपण अंगावरती घेऊन काम केलं. पण त्याच्यातनं काही मला ते कधी आता वीस वर्ष मी काम करतोय, मला आज काहीतरी देतील, उद्या काहीतरी देते, मला हे दिलं नाही ते दिलं नाही म्हणून मी असं वागलो तसं वागलो, कुठल्या तरी निवडणुकीत ब्लॅकमेल केला, कुठंतरी चुकीचं काम केलं, असं कुठंच झालं नाही. इतकं अंडरस्टँडिंगने काम करणारा कार्यकर्ता कुठं मिळणार नाही. पण आम्ही हे सगळं केल्यानंतर स्वाभाविक अपेक्षा एवढीच होती की इतके प्रामाणिकपणाने काम करताना आपण ज्या नेतृत्वासाठी करतो त्यांनी आपल्याला या ठिकाणी म्हणजे अशा पद्धतीचं अवेरू नये. पण ते सुद्धा आमच्या बाबतीत घडलं नाही, ते आमचं म्हणजे दुर्दैव असं म्हणावं लागेल.
खरं तर एखाद्या पक्ष संघटनेमध्ये जिल्हाध्यक्ष हे सर्वात मोठं महत्त्वाचं पद असतं. जिल्हाध्यक्ष, आता तुम्ही एक शब्द वापरला त्या दिवशी की जर आम्हाला पक्ष कोलत असेल तर आम्ही पक्षाला कोलतो वगैरे, तर तुम्हाला या निमित्तानं पक्षाने ठेंगा दाखवला, आता तुमची पक्षाबद्दलची भूमिका काय असेल?
असं आहे, आत्ता ह्या स्थानिक विकास आघाडी ज्या आहे या माध्यमातून याचे जे काही उमेदवार आम्ही उभे करतोय उद्या, हे उमेदवार उद्याचे झेडपी पंचायत समितीतले उमेदवार, हे आमचे उमेदवार जास्त निवडून आणण्याचा प्रयत्न करणार, म्हणजे विरोधात कोण जे असणार त्यांचे उमेदवार कमी करण्याचा प्रयत्न करणार. त्यामुळे स्वाभाविकपणाने राष्ट्रवादीच्या विरोधी आमची भूमिका असणार.
राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष आहात, तर आता तुमची भूमिका काय उद्यापासूनची?
नाही, आपण जेव्हा ऑफिशियल पॅनलच्या विरोधामध्ये जेव्हा निवडणूक लढवतोय मीच, त्यावेळेला मी तिथल्या राजीनामा देऊन ती निवडणूक लढवली पाहिजे, हे नैतिक दृष्ट्या ते योग्य राहील. म्हणून मी त्या पद्धतीनं उद्या जिल्हाध्यक्षपदाचा आणि पक्षाचा सुद्धा दोन्हीचा राजीनामा देऊन उद्या या सगळ्या निवडणुकीच्या प्रोसेसमध्ये उतरणार आहे.
एक एक अत्यंत आक्रमक आणि संघटना कौशल्य असलेला आज जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाला होता. पक्षफुटीनंतर सुद्धा अजित पवारांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा जिल्हाध्यक्ष या पक्षाला मिळाला होता. मग ह्या पक्षानं तुमचं काय ऐकलं नाही किंवा तुम्हाला जाताना काही थांबवलं नाही का? या सगळ्या घडामोडीत नेमकं काय वाटतंय तुम्हाला? काय
गोष्ट तशा एका अर्थाने फार छोटी आहे, जर त्रयस्थ माणसाने विचार केला तर एका नगरपालिकेच्यासाठी जिल्हाध्यक्षपद सोडणं, पक्ष सोडणं हे विचाराच्या पलीकडची गोष्ट आहे. पण हे एका या इन्सिडेंटमुळं घडलं असेल असं वाटतं. ह्याच्या मागं अनेक वर्ष जे काही मी पाहतोय, काय ज्या अनुभवतोय, त्याच्यातून ज्या पद्धतीनं संघटनेला ताकद किंवा संघटनेचा आदर, संघटनेच्या बद्दलचे एक कार्यकर्त्यांबद्दलची आस्था, भावना हे मला कुठं दिसत नाही. आणि पक्ष संघटना जर बळकट झाली तर पक्षाचं राजकारण पुढं मोठं होतं. संघटनाच या ठिकाणी नेहमी दुय्यम वागणूक, माझ्यासारख्या ते म्हणजे घुसमटच होत होती थोडक्यात.
ही घुसमट अजित पवारांमुळे होत होती का कृषी मंत्री दत्तात्रय भरणेंमुळे होत होती?
इथपासून तिथपर्यंत सगळ्यांमुळेच होत होती. संघटना संघटना असते, त्याचा सन्मान कसा राखायचा तो सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो. त्यामुळं ज्या पद्धतीनं हे सगळं मी बघितलं, अनुभवलं, त्यामध्ये मला ते काही योग्य वाटलं नाही. आणि त्यामुळं मग नको आता काय, आमचंही वय आता साठ साठ वर्षाची वरती, किती दिवस असंच कोणी कसंही वागवलं तरी मागं पळत राहायचं. हां, ज्याने ज्यांनी केलं त्याच्याबद्दलची जर जाणीवच नसेल तर तिथं कशाला राहायचं.
दादा, पतित पावनसारखी आक्रमक किंवा पक्षनिष्ठ असणारी संघटना, म्हणजे संघटनेला कट्टर मानणारी कार्यकर्त्यांची एक फळी आम्ही पाहिली, जी पूर्वी दोन हजारच्या दरम्यान असेल, पंच्याण्णव शहाण्णवच्या दरम्यान असेल, त्याच्यातून वीस वर्ष तुम्ही ह्याच्यात तुमची घुसमट होत गेली नाही का? आणि जर घुसमट होत गेली तर तुम्ही वीस वर्ष का संघटनेत राहिला? आणि मग संघटनेत राहिला तर मग ह्या दरम्यानच्या काळामध्ये जी घुसमट होती ती व्यक्त का केली नाही?
असं आहे की मी संघटनेत काम करताना इथं जेव्हा पक्ष संघटना तर संघटनेचंच काम करत आलो. आज इथं आठ वर्ष जिल्ह्याचा अध्यक्ष आहे, त्याच्या आधी सहा वर्ष मी सोलापूर शहर सोलापूर जिल्ह्याचा अध्यक्ष होतो, तिथेही काम उत्तम केलं. असं कधी घडलंय का? तिथून जेव्हा मला इथली जबाबदारी दिली तर तिथल्या लोकांनी महात्मा ते थिएटरमध्ये सोलापूरला पक्षाच्या निरीक्षकाला सेंडअपचा कार्यक्रम ठेवला. म्हणजे याच्यातून तुमची एक गोष्ट लक्षात येईल, तुम्हाला कुठल्याच पक्षाने कधी बघायला नाही मिळणार. हे अंतःकरणापासून आपण एखाद्याला जर साथ दिली, ताकद दिली किंवा त्याला जर जवळ केलं तर मनापासून आपण जवळ करतो. आणि ह्या माझ्या कार्यपद्धतीमुळं मी स्वाभाविकपणे इतरांपेक्षा मी जास्त अस्वस्थ होतो. मला ते जाणवतं की बाकीचे सिरियस नाही आहेत, पण मी सिरियस होतो. तो माझा दोष समजा का काय असं ते समजा, पण त्या कारणानं मला ह्या गोष्टी ह्या कराव्या लागतात. आणि त्याच्यातून सगळ्या गोष्टीच्या जे काही घटना घडत जातात त्याचे परिणाम कसे होतात, काय होतात, त्यातलाच हा एक परिणाम आहे.
दादा, आता संघटना सोडतो एखादा नेता किंवा कार्यकर्ता म्हटलं की त्याच्यावरती भ्रष्टाचाराचे, त्याच्यावरती वेगवेगळे आरोप होतात, तुमच्यावर आता व्हायला लागले, कसं बघता याच्याकडे?
होणार ना, आता संघटना सोडतो म्हणलं की कोणी कशाही पद्धतीने बोलणार. आता ते सुरेश अण्णा घुलेंना जिल्हाध्यक्ष व्हायचे म्हणून त्यांनी मागच्या एक महिना पंधरा दिवसापूर्वी जिल्हा बँकेतल्या सगळ्या संचालकांचे दादांना पत्र दिलं सह्या घेऊन, आणि ते सातत्यानं त्यांचं ते चालूच होतं. म्हणजे कुठनं कुठं कुठनं कुठं सारखं धुसफूस धुसफूस, काहीच कारण नसताना. बरं काय आता तिथं एक हवेलीमध्ये एक कार्यक्रम मिटिंग होती, ते माऊली कटके आमदार त्यांनी लावली होती. मी ऐन वेळेला गेलो, प्रचंड पाऊस पडतोय, ऐन वेळेला गेलो. ऐन वेळेला गेलो तर कशाला कोण बघते मागं पडद्यावर काय, ते मागचा कटआउट, त्या कटआउटवरती गुले अण्णाचा फोटो नव्हता. ते गुले अण्णांनी तिथं जमलेलं दोन हजार कार्यकर्त्याच्या पुढं ताण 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 केले, माझा प्रोटोकॉल माझा प्रोटोकॉल. आता हे अशा पद्धतीने काय आम्ही त्याचं काही हे आहे का, तिथल्या काही कार्यकर्त्यांना काही लक्षात नसेल आलं, त्याला इतकी किती महत्त्व द्यायचं असतं. त्यामुळे ते बोलण्याजोगे खूप गोष्टी आहेत, पण आता त्याच्याकडे कुठं बोलत बसू त्यांच्यावरती. आमच्यावरती आरोप करायचे तर ते सिद्ध करा ना. मी उद्या घुलेंवरती काही आरोप करतो, बँकेत बसले मग की बोलू का मी काही, किंवा अजून कोणावरती मी काय असे बेछूट आरोप नाही करणार. मला जर तिथं दिसलं काही कळलं, खात्री असली तरच मी आरोप करणार. त्यामुळं यांच्याकडं पार्टी चालवायची असते, मग पार्टी चालवायला फंड्स नको रेज करायला. मग फंड्स कुठून रेज केले, कसे केले, कसे खर्च केले, हे सगळं माहिती आहे पार्टी लीडरला, नेत्यांना माहिती आहे सगळं. एखादी इलेक्शन लढवायची, मग त्यासाठी फंड्स गोळा, तर कुठले आपण कारखान्याची लढवतो, कारखान्याची लढवत सगळे डायरेक्टर उमेदवार उभे असतात, त्यांच्याकडनं कॉन्ट्रीब्युशन करूनच खर्च करतो ना. हां, मी काही गडगंज श्रीमंती असलेला मनुष्य नाही, मी सामान्य कार्यकर्ता आहे. म्हणजे सगळे लोक एकत्रित येऊन ते काही असतात ते मी काही एकटा आहे. त्यावेळचे ते आमदार अशोक पवार वगैरे हे सगळे त्यातले प्रमुख, एक एकत्र पक्ष होता, सगळे मोठमोठी माणसं सगळी, त्यांच्याकडे सगळे व्यवहार होते. मी कुठं त्यात व्यवहारात होतो
पक्षातली ही घुसमट किंवा पक्षातले जे काही वाद आहेत ते नेमकं कधी सुरू झाला?
नाही. नाही, हे घुसपट पण हे ही कार्यपद्धतीवरती आपली नाराजी, व्यक्तींवरती नाराजी असंच काय कारण नाही.
नाही, असं म्हणतात की भरत शहांच्या प्रवेशानंतर हे
ते वाढत गेलं. त्याचं कारण असं आहे की तुम्ही माझ्याच गावामध्ये येऊन जर अशा पद्धतीचं कृत्य करायला लागला तर माझ्या कार्याची सुरुवात कुठून आहे? या गावाने मला ऐंशी एक ऐंशी एक्क्याऐंशी सालापासून मी माझं संघ माझं नेतृत्व स्वीकारले.
आणि ह्या गावासाठी माझं कॉन्ट्रीब्युशन आहे, या गावाने माझ्यासाठी प्रचंड कॉन्ट्रीब्युशन दिलेलं आहे. इथून माझ्या कार्याची सुरुवात आहे, मग मी तालुक्यात आहे, मग मी जिल्ह्यात आहे. मी माझ्या गावामध्ये काय करायचं काय करायचं नाही तुम्हाला विश्वासात घेऊन, तुम्हाला विचारात घेऊन, कोण तुम्हीच ठरवा, मला कुठलीच काही अपेक्षा नाही. मग असं झालं का हे ते चार घ्यायचं म्हणत होते, हे चार घे मी म्हणत होतो, असं काहीच नाही. म्हणजे उमेदवारावरती चर्चा होऊन वादविवाद आहेत का? तर नाही. बाहेरून तुम्ही उमेदवार आयात करताय कशाला? तर आपल्याकडं तेवढे सक्षम उमेदवार आहेत तर त्यांना नको संधी द्यायला. तुम्ही काय मेसेज देताय महाराष्ट्रात की फक्त पैसेवाला आहे म्हणून ते घ्यायचा आणि कार्यकर्ता प्रामाणिक आहे तो दूर दूर लोटायचा. यातून काय समाज घेईल? एक वेळा आपल्याकडे पैसा नसला तर आपण कॉन्ट्रीब्युशन करू, चला लढवा निवडणूक, हे म्हणलं पाहिजे नेत्यांनी. कार्यकर्त्याला बळ द्यायचं काम असतं. हे कार्यकर्ता खच्ची करण्याचा कार्यक्रम चालला आहे.
तुमच्या भरणीवरती थेट आरोप
हो, थेटच बोलतोय ना. काय मग आम्ही काय दरोडे घालू का पैसे जमा करायला? काय करणार तुम्ही? पैसा नाही पैसा नाही, ही कुठं पद्धत आहे पैशावरती बोलायची? आणि काही माझं पैसेवाल्याबद्दलचं माझं काही म्हणजे हे नाही आहे. आमचे शाह परिवाराचे दोन पिढ्याचे संबंध आहेत. ते मागच्या वेळेला निवडून आल्यानंतर माझं कुठेही त्यांचे संबंध खराब झालेले नाहीत. आजही आमचे संबंध चांगले आहेत. माझं त्यांच्याशी वादच नाही. माझा वाद हे आता ज्या पद्धतीने ह्यांनी राजकारण केले त्या विषयावरती माझा वाद आहे.
या निमित्ताने एक तिसरी आघाडी किंवा वेगळी आघाडी आणि पुन्हा एकदा इंदापुरात आघाडीचा प्रयोग रंगतोय, कसं पाहता याच्याकडं?
पण ते ह्यात ते त्यावेळची ती आघाडी होती ती त्यांची एकट्यापुरती होती. आज सर्व मित्रपक्ष एकत्र येऊन आघाडी करतात. आता ते सरकार नाही का युतीचं आघाडीचं? मग
कोण कोण एकत्र येत आहे?
भाजपचे लोक आहेत, शिवसेनेचे आहेत, हे पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचे, तर हर्षवर्धन त्या पक्षाचे आहेत, ज्या महादेवराव जानकर येत आहेत, अनेक छोटे मोठ्या सामाजिक संघटना येत आहेत, हे शिवतारे साहेबांची संघटना येते.
तुम्ही स्वतः नगराध्यक्षपदाची उमेदवारी किंवा नगराध्यक्षपदाची जागा लढवण्यास इच्छुक कसं झाला किंवा उत्सुक कसं झाला किंवा तयार कसं झाला?
या सगळ्या विषयामध्ये जे जे इच्छुक आता इथं आहेत त्या सगळ्या इच्छुकांना विचारण्यात आलं की आपण ही निवडणूक अशा पद्धतीने लढवायची, तर त्यांचं म्हणणं की हे कसं असतं, दोन पद्धतीची दहशत असते, एक पैसेवाल्याची दहशत असते आणि एक गुंडांची दहशत असते. मी दोन्ही दहशतीला घाबरत नाही, हे ज्या समाजाला माहिती आहे.
या दोन्ही दशेचा वापर होईल निवडणुकीत?
काय होईल ते होईल.
आम्ही सगळ्या गोष्टीला सामोरं जायला तयार आहे.
दादा, एक शेवटचा प्रश्न, खरं तर हा तुमच्या मातीशी जुळलेला आहे. तीस वर्षापूर्वी, चाळीस वर्षापूर्वी तुमच्या तालु शहरावरती वर्चस्व होतं किंवा शहरात मानणारा तुमचा गट आहे, तो तुम्ही या निवडणुकांच्या माध्यमातून, पक्षाच्या माध्यमातून सगळं विस्तारला, तो पुन्हा एक वटेल तेवढ्या प्रमाणात तुम्हाला ताकद खर्च करावी लागेल. ती तुमची आताची तयारी दिसते, तुम्हाला विजयाचा किती विश्वास वाटतो?
तो सगळा जुना जो कार्यकर्ता आहे माझा की जो या सगळ्या कार्यातून जरा बाजूला गेलेला आहे, स्वाभाविकपणे माझी उमेदवारी म्हणल्यानंतर तो सगळा ॲक्टिव्हेट होणार. हे तरुण वर्ग माझ्याबरोबर आहे, सगळ्या जाती धर्माचे लोक बरोबर आहेत आणि पैसेवाले पण आहेत आणि बिगर पैसेवाले पण आहेत. त्यामुळे ह्या सगळ्या जात पात धर्म पैसा याच्या पलीकडे जाऊन माणुसकी जपणारा मी कार्यकर्ता आहे. त्यामुळे सगळ्यांचं समर्थन मला मिळणार. शंभर टक्के नाही, एक लाख एक टक्का माझाच विजय होणार आणि चांगल्या मताने होणार.
एक अजित पवारांनी इतर जिल्ह्यामध्ये खरं तर संदेश द्यायला हवा, पण त्यांचे जिल्हाध्यक्ष त्यांच्याच बालेकिल्ल्यात ते जिल्हाध्यक्ष पक्ष सोडून चाललेले आहेत. तुम्हाला त्यांचा संपर्क वगैरे काय आला ना, थांबवण्यासाठी प्रयत्न आला?
केला त्यांनी सांगितलं, पण मग ह्या विषयामध्ये काही बदल घडवायची ते इच्छा नाही तर मी मला नाही ते आवडणार. हे एका गोष्टीसाठी पराकोटीचा हट्ट करणार तर मी केव्हाच नाही. माझ्या इतका अंडरस्टँडिंग आणि सतत तडजोड करून ॲडजस्टमेंट करून पुढे जाणारा तुम्हाला कार्यकर्ता भेटणारच नाही. मी बघतोय सगळे कशा एक से एक असतात ते, पण त्यातून चला बाबा असं असू द्या, सगळ्याला समजून सांगून सगळ्याला बरोबर घेऊन पुढं जाण्याचं काम कायम करत आलो. पण याचा अर्थ असा नाही तर तुम्ही तुम्ही आमच्या घरातच घुसून आम्हाला अडचणीत आणायला लागल्यावरती काय म्हणजे चालतं का तसं दुसरं कुणाला?
जर पक्ष सोडताय तर अशा प्रकारे जर पक्ष संघटना असेल तर पक्षाच्या भवितव्याविषयी तुम्हाला काय वाटतं?
कुठल्या पक्षाच्या?
आता तुम्ही सोडता ते पक्ष, तुम्ही वीस वर्ष तिथं काम केलंय, पण ज्या पक्षाची संघटना ज्या पद्धतीने चालते तुम्हाला आता जसं वाटतंय नेते.
हां, ते काय माझ्यापेक्षा आता आहेत ना तिथं अनेक लोक, चांगली चांगली मोठमोठी लोक आहेत, घुले वगैरे सगळे, चांगलं पक्ष चांगलं चालवते, काय अडचण नाही त्यात, प्रचंड मोठा करतील ते.
खूप खूप धन्यवाद. तर हे होते प्रदीप गारटकर, माजी नगराध्यक्ष, पतित पावन संघटनेचे माजी प्रमुख इथले. त्याचबरोबर इंदापूर शहराचं वर्चस्व त्यांचं होतं, तेच आता पुन्हा एकदा इंदापूर नगर परिषद या निवडणुकीत नगराध्यक्षपदाची उमेदवार लढत आहेत. सगळ्यात महत्त्वाचं, उद्या ते जिल्हाध्यक्षपदाचा राष्ट्रवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवारांच्या पक्षाचा जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देत आहेत. इंदापूरचं राजकारण वेगळ्या वळणावर नेणारा हा प्रयोग आहे. पुन्हा एकदा इंदापूरमध्ये आघाडीचं राजकारण रंगणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. धन्यवाद.